काळामध्ये आपलं जे स्वप्न आहे सोलापूरहून मुंबईला विमान जाण्याचं त्याचाही मार्ग आपण मोकळा केला आहे अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं तेही आपण यापुढे पण त्याच वेळी खरं म्हणजे आता आपण मागणी केली की आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे आज आपण पुण्याच्या आय टी मध्ये गेला आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला अर्धे लोक हात वर करतात सगळे सोलापूरकरच एक तिकडे त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी महानगरपालिका आयुक्त पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो आय टी पार्क करता उत्तम अशी जागा शोधून काढा मी एमआयडीसीच्या माध्यमातून आयटी पार्क या ठिकाणी तयार कर आणि आपण आय टी कंपन्यांना देखील घेऊन येऊ जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करता येईल आणि लक्षात ठेवा इंडस्ट्री ही आज एकीकडे एक एक आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली ला रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू आज मला या निमित्ताने आपले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे देखील अतिशय मनापासून आभार मानायचे आणि विशेषतः सुभाष बापू देशमुख आपले देखील आभार मानायचे आहेत की अडीच हजार लोकांना आपण या महामंडळाच्या माध्यमातून लो, आपल्या लोकमान्य मल्टीपर्पज मधन हो लो, या ठिकाणी कर्ज देऊन त्यांना उद्योजक म्हणून उभं केलेलं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो मी ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली त्यावेळेस सांगितलं होत की आपल्याला या महामंडळात मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करायचे आणि आज सांगताना आनंद वाटतो की जवळपास एक लाख बावन हजार उद्योजक या महामंडळाच्या माध्यमातून आज आपण उभे करू शकलो आणि त्यांना जवळपास तेरा हजार कोटी रुपये हे आपण त्या ठिकाणी मिळवून दिले आणि त्यातनं आज जो स्वतः नोकरी मागत होता आज तो पाच दहा लोकांना नोकऱ्या देतो आहे म्हणजे नोकरी करणारा नाही नोकरी देणारा उद्योजक असे दीड लाख उद्योजक आज आपण या माध्यमातून तयार केलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचे नरेंद्र पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या महामंडळाची जबाबदारी सांभाळली त्यांचेही मी अभिनंदन करतो आणि आमच्या लाडक्या बहिणींनी आज या ठिकाणी मला खरं म्हणजे या बहिणींचं कर्ज आम्ही कधीच उतरवू शकणार नाही या बहिणींचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे कितीही मोठी संकट आलं तरी त्या संकटामध्ये हा जो राखीचा धागा आहे पाठीशी उभा असतो आणि त्याच्या आशीर्वादामुळे हो त्या संकटात एकदा या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो सर्व सन्मान्य आमदारांना लोकप्रतिनिधीना आश्वस्त करू इच्छितो आम्ही सगळे मी असेल शिंदे साहेब असतील दादा असतील किंवा महाराष्ट्राचं सरकार हे सोलापूरच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे तुम्ही काळजी करू नका सोलापूरला जे जे लागेल तेथे ते नेण्याचा प्रयत्न आम्ही करू आज पुन्हा एकदा ज्यांना घर मी आलेली आहेत ज्यांच्या जीवनामध्ये स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे अशा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा मालक तुमचं आणि सगळ्या टीमचं अभिनंदन करून या ठिकाणी माझं बोलणं संपवतो